11व्या आंतरराष्ट्रीय योग दिनाचं औचित्य साधून कोल्हापूरच्या महर्षी पतंजली योग आणि संशोधन फाउंडेशनतर्फे हरित योग या सिग्नेचर उपक्रमाच्या आयोजनातून एक पृथ्वी एक आरोग्यासाठी योग हा उपक्रम राबवण्यात आला. त्याचाच एक भाग म्हणून वळीवडे इथल्या योग साधकांनी 18 ते 21 जून दरम्यान विविध उपक्रम राबवले. करवीर तालुक्यातील वळीवडे इथल्या महर्षी पतंजली योग आणि संशोधन संस्थेच्या वतीनं आयुष मंत्रालयाच्या मार्गदर्शनाखाली हरित योग उपक्रम राबवला. या अंतर्गत विविध योग उपक्रमांचं 18 ते 21 जून 2025 दरम्यान यशस्वी आयोजन करण्यात आलं. यावर्षी एक पृथ्वी एक आरोग्यासाठी योग हा उपक्रम होता. यामध्ये हरित योग उपक्रम योग साधना, संस्कृती आणि पर्यावरण संवेदनशीलता यांचा समन्वय साधणारा अभिनव कार्यक्रम घेण्यात आला. वैयक्तिक आरोग्याबरोबरच सामाजिक आणि पर्यावरणीय आरोग्य यावरही योगचं महत्त्व अधोरेखित करण्यात आलं. या उपक्रमात 1000हून अधिक योग साधक, विद्यार्थी आणि स्वयंसेवकांनी सहभाग घेतला. आज योग संगम कार्यक्रम पार पडला. अनिल पंढरे यांच्यासह विविध मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये गांधीनगरमधील स्वामी देवप्रकाश सांस्कृतिक भवनमध्ये योगचा कार्यक्रम झाला. त्याचबरोबर योग ट्रेकिंगमध्ये शिरोळ तालुक्यातील तमदलगे इथल्या डोंगरामध्ये वृक्षारोपणसह योग साधना करण्यात आली. प्राकृतिक आणि ऐतिहासिक स्थळी योग सत्रमध्ये खिद्रापूर इथल्या प्राचीन कोपेश्वर मंदिर परिसरात योग साधना करण्यात आली.